ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त शहर काँग्रेस आणि सेवादलाच्या वतीनं ध्वजारोहण करून स्वातंत्र्य सैनिकांना अभिवादन करण्यात आलं.
सोलापूर शहर काँग्रेस कमिटी, सोलापूर शहर सेवादल काँग्रेसच्या वतीनं नऊ ऑगस्ट अर्थात क्रांती दिनानिमित्त बलिदान चौक येथील हुतात्मा स्मारक इथं शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून झेंडावंदन करण्यात आलं आणि महात्मा गांधीजींनी दिलेल्या चले जावच्या आव्हानाला प्रतिसाद देत करेंगे या मरेंगे या निर्धारानं स्वातंत्र्य लढ्याची मशाल पेटवून ब्रिटिश राजवटीला नेस्तनाबूत करण्याची हाक देणाऱ्या ज्ञात अज्ञात क्रांतीवीरांना, या चळवळीत ज्यांनी प्राणांचं बलिदान दिलं त्यांची आठवण करत बलिदान चौकातील स्मारकास पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या कार्यक्रमात सूत्रसंचालन सेवादलचे शहर अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे यांनी केलं. यावेळी शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
ब्रिटिशांना पळवताना त्यागाची, बलिदानाची या ठिकाणी परंपरा सोलापूर शहरातल्या चार हुतात्म्यांना फासावर लटकायला आलं, पण ते कधी आपल्या तत्वापासून मागे राहिले नाहीत. महात्मा गांधी असेल, अनेक लोकांनी ह्या देशासाठी स्वतःच्या जीवावर त्यांना गोळ्या घालण्यात आल्या, पण कधीही ते मागं हटले नाहीत. आपण देश स्वातंत्र्य करण्याकरता अनेक लोकांचे या ठिकाणी बलिदान गेलेलं आहे.
या प्रसंगी पदाधिकारी, कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.